नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात शिरूर दर्शन न्यूज 14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
दर्पण दिनाचे औचित्य साधून जाधव पाटील परिवारांच्या वतीने करण्यात आला पत्रकार बांधवांचा सन्मान. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील स्वामी विवेकानंद महाविद्यालयात काल 6 जानेवारी अर्थातच दर्पण दिन, ह्या दर्पण दिनाचे औचित्य साधून जाधव पाटील परिवारांच्या वतीने अहमदपूर चाकूर तालुक्यातील पत्रकार बांधवांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या सत्कार समारंभाला अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार बाबासाहेबजी पाटील यांनी उपस्थित राहून पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून अभिवादन करत उपस्थित पत्रकार बांधवांना दर्पण दिनाच्या
शुभेच्छा देत सत्कार केला. संविधानाचे रक्षण करण्यासाठी तसेच लोकशाही मजबूत करण्यासाठी अविरतपणे निर्भीड व निष्पक्ष पत्रकारिता सर्व पत्रकार करत असतात. आपल्या लेखणीतून सत्य जगासमोर मांडण्याचं मोलाचं कार्य करीत आहेत. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारितेला अधिक लोकाभिमुख आणि सक्षम करण्याचा निर्धार करूया, असे मत यावेळी आमदार बाबासाहेबजी पाटील यांनी व्यक्त केले. याप्रसंगी भाजपा प्रदेश प्रवक्ते गणेशदादा हाके पाटील, माजी सभापती शिवानंद तात्या हेंगणे, माजी जिल्हा परिषद सदस्य माधवराव जाधव, महेश अर्बन बँकेचे उपाध्यक्ष निवृत्ती कांबळे, तानाजी राजे, गोपीनाथ जोंधळे, अनिल वाडकर आदी मान्यवरांसह अहमदपूर चाकूर तालुक्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ह्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक युवा नेते तथा उपसरपंच सूरज भैया पाटील यांनी केले, तर आभार शिवानंद तात्या हेंगणे यांनी मानले. SDnews14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.